सर, मागील एका व्हिडिओमध्ये मला वाटतं पच्चूपन्ना धम्मा या नावाने एक तुम्ही तुमचा एक व्हिडिओ मी बघितला, तर त्यामध्ये धर्मनियामता हा शब्द ऐकला. तर त्यामध्ये मध्ये बोलताना पण तुमच्याकडून ऐकण्यात आलं की पाच प्रकारचे नियम असतात. तर हे पाच प्रकारचे नियम नेमके काय असतात आणि ते आपल्याला म्हणजे आपल्या जीवनावर कसे प्रभाव टाकतात, तर त्या पाच प्रकारच्या नियमांबद्दल थोडंसं आम्हाला मार्गदर्शन करावं.
अतिशय महत्त्वाची गोष्ट आपण विचारलीत, कारण वर्तमानात राहणे, अवेअर राहणे हे सर्व चर्चा चालू आहे. पण त्याबरोबर आपण जे विचारलं की पच्चूपन्ना धम्मा हे काय आहे आणि त्याबरोबर जे पाच जे नियम आहेत ते काय आहे, तर बघा, बर्मामध्ये एक भिक्षू होऊन गेले, त्यांचं नाव आहे लेडी सायडो. ते अभिधम्माचे डिलीट होते, अभिधम्मामध्ये मास्टर होते आणि त्यांनीच असा संकल्प केला की ही जी मेडिटेशन टेक्निक आहे हे सर्वसामान्य गृहस्थांपर्यंत आलं पाहिजे. तोपर्यंत भिक्षूच प्रॅक्टिस करायचे आणि त्यांनी मग त्याच्यावर सविस्तर अभ्यास केला तिपिटका तिपिटकावर. त्यातला अभिधम्म पिटकाचे ते मास्टर होते. तर अभिधम्म पिटकाच्या त्यांनी एक त्यांचं एक पुस्तक आहे, लेडी सायडॉनचं एक पुस्तक आहे, the manuals of Dhamma. Manuals of धम्मामध्ये त्यांनी हे, हे जे पाच नियम आहे त्याचं सविस्तरपणे वर्णन केलेले आपल्याला समजेल अशा भाषेमध्ये. मी त्यातलं थोडक्यात आपल्याला सांगणार आहे <clears throat> की पाच नियम आहेत. पहिला नियम आहे उत्थू नियम, दुसरा नियम आहे बीज नियम, तिसरा नियम आहे चित्त नियम, चौथा नियम आहे कर्म नियम आणि पाचवा नियम आहे धर्म नियमता. तर हे जे पाच नियम आहे हे ह्या सृष्टीचं नियमन करत आहे. त्याबरोबर मनुष्य मात्रावर जसं आपण विचारलं की याचा आपल्या जीवनावर काय प्रभाव पडतो, तर याचा मनुष्य जीवनावर काय प्रभाव पडतो, तो आपलं जीवन जे दुःखात आहे, सफरिंगमध्ये, ते कसं सुखात घेऊन जाऊ शकतो, त्यासाठी त्यांनी विवेचन केलेलं आहे. <clears throat> तर बघा, पहिला नियम आहे उत्थू नियम. उत्थू नियम म्हणजे ऋतूचे नियम. आपल्याकडं ऋतूचे नियम म्हणजे काय, पावसाळा आला की त्यानंतर हिवाळा येतो, हिवाळा आल्यानंतर उन्हाळा येतो. मग हे चक्र चालू आहे, कंटिन्युअसली चालू आहे. आपल्याकडे हा नियम आहे. अंटार्क्टिकावर गेलो वेगळा नियम असेल, पण ऋतूचे नियम हे सातत्याने एकामागोमाग एक बरोबर काम करत असतात. ते चक्र, ऋतुचक्र हे काम करत असतं, हे त्यामागचं तथ्य आहे. तर ऋतुनियम आहे, त्याच्याशी संलग्न जो नियम आहे तो बीज नियम आहे. ऋतुनियम आणि बीज नियम बरोबर काम करतात. आपण बघितलं असेल की उन्हाळा आहे, उन्हाळ्यामध्ये हे गवताचं बीज वाळून जातं, सगळं सुकून जातं. पण जसंही पाऊस पडला, पावसाळा आला, पाऊस पडला, तर ते बीज कोणी पेरायला जात नाही. गवताचं बीज आपोआप अंकुरित होतं. म्हणजे बीजाचा काय नियम आहे, परिस्थिती अनुकूल परिस्थिती आली, अनुकूल परिस्थिती निर्माण झाली की अंकुरित होणे हा बीजाचा नियम आहे. ऋतुनियम आणि बीज नियम बरोबर काम करतात. तसंच तर दुसरी बाजू याची अशी आहे की चित्त नियम आणि कर्मनियम. जसं आपण मला विचारलं की आपल्या मनुष्य मात्रावर याचा काय प्रभाव पडतो पाच नियमांचा, तर आप चित्त नियम आणि कर्मनियम बरोबर काम करतात. चित्ताचा नियम आहे Matter ला follow करणे, follow करणे हा चित्ताचा नियम आहे. कर्मनियम, कर्माचा नियम काय आहे, रिपीट करत राहणे. म्हणजे कुशल जागलं की कुशलच करत राहणे. आता आपली कुशल चर्चा चालू झाली तर कुशलच चर्चा चालू राहील, आणि कुशल चर्चा थांबली ना अकुशल सुरू झाली, लगेच अकुशलच चालू राहील, तीच चालू राहील कंटिन्यू. म्हणजे रिपीट करत राहणे हा कर्माचा नियम आहे. आता हे चारही नियम आपोआप काम करताय, सर्वांचं जीवन चालू आहे त्या, आणि पच्चूपन्ना धम्माची जाणीव नाहीये म्हणून तो दुःखात आहे. पण जसंही पच्चूपन्ना धम्मा काय आहे तो त्याला कळाला, पच्चूपन्ना धम्मा म्हणजे वर्तमानाचा धर्म हा या चारही नियमांवर कसं कंट्रोल करतं हे त्याला कळालं, मनुष्य मात्राला हे कळालं की तो त्याचं जीवन सुखकर करून घेतो. आणि हा जो शोध आहे हे सम्यक संबुद्ध लावतं की पच्चूपन्ना धम्मा कसं या चारही नियमांवर कंट्रोल करतो, त्याला धर्मनियमता म्हटलेलं आहे. ते जे शोधून काढतो ती व्यक्ती म्हणजे सम्यक संबुद्ध. तर आपण उदाहरणाने समजून घेऊ की समजा ऋतुनियम आहे की उन्हाळा आहे, मग पच्चूपन्ना धम्मा कसा काम करतो.
उन्हाळा आहे, एक शेतकरी सजग होतो, वर्तमानात येतो, त्याला समजतो की अरे उन्हाळा आहे, मग आपण शेतीची मशागत केली पाहिजे. मग शेतीची तो मशागत करून घेतो आणि वाट बघतो पावसाची. जसंही पावसाळा येतो, पाऊस पडतो, पुन्हा तो अवेअर असतो की अरे पाऊस पडला. मग त्याला दुसरा नियम माहिती असतो, कारण तो सजग आहे की बीजाचा नियम त्याला माहिती आहे की अनुकूल परिस्थिती निर्माण झाली की अंकुरित होणे बीजाचा नियम आहे. मग तो बीज पेरतो, पुन्हा त्याच्या प्रती सजग राहतो, अवेअर असतो की आपल्याला याच्याकडून फळ घ्यायचं आहे. मग बीज पेरल्यानंतर तण येतं त्याच्यात, ते काढतो तो, मशागत करतो, ते वाढतं, फवारणी करतो. असं करत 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 अवेअर राहत, वर्तमानात राहत, ऋतू आणि बीज नियमाचा तो लाभ करून घेत पीक घेतो आणि आपल्यापर्यंत आपण त्याचा लाभ घेतो. हा झाला ऋतू नियम, बीज. त्याचप्रमाणे हा चित्त नियम आणि कर्म नियम देखील काम करतो की चित्त आहे, follow करणे त्याचा स्वभाव आहे. कर्म नियम आहे की रिपीट करत राहणे त्याचा धर्म आहे. आता एक उदाहरणाने समजून घेऊ आपण की <clears throat> भगवंतांनी हे पठ्ठांमध्ये खूप छान सांगितलं पच्चूपन्ना धम्माचं महत्व, की तीन प्रकारचे कर्म आहे, की कुशल कर्म आहे, अकुशल कर्म आहे, अव्यक्त कर्म आहे. मग त्यांना त्या सूक्ष्म ध्यानाच्या अवस्थेमध्ये असं लक्षात आलं, कुशल कर्म हे कुशल कर्माचं कारण बनतं, अकुशल कर्म हे अकुशल कर्माचं कारण बनतं. त्याचप्रमाणे अव्यक्त, अव्यक्त म्हणजे एक्सप्लेन नाही करता येऊ शकत असं कर्म, तर ते अव्यक्तचं कारण बनतं. अव्यक्त म्हणजे कसं की अकुशल करत गेला, अकुशल करत गेला, अकुशल करत गेला, इतकं अकुशल की व्यक्त नाही करू शकत, इतकं अकुशल, इतकं गर्ततेत गेले. दुसऱ्या लेवलचं अव्यक्त म्हणजे कसं की कुशलच कर्म करत गेला, एखादा कुशल करत गेला, कुशल करत गेला, ते त्याच्या अव्यक्त म्हणजे निर्वाणाचं कारण बनलं. हे दोन डायरेक्शनचे अव्यक्त. बुद्धांना हे लक्षात आलं की अकुशल कर्म कधी कधी कुशल कर्माचं पण कारण बनतं, कधी कधी कुशल कर्म देखील अकुशलचं कारण बनतं. अरे हे कसं बनतं? आणि मग त्यावर अनुभव करत करत, अनालिसिस करत करत, आता बघा abhidhamma म्हणजे काय, तर analytical knowledge of mind and matter. ह्या माइंड अँड मॅटरचं अनालिसिस करत करत त्यांना असं लक्षात आलं की अरे अकुशल कर्म कुशल कर्माचं का कारण बनतं, कुशल कर्म अकुशलचं का कारण बनतं.
तर एक उदाहरणाने समजून घेऊ. भगवंतांच्या जीवनातली एक घटना आपल्याला सर्वांना माहिती आहे, ती म्हणजे अंगुलीमालची. की काही संकल्पाने अंगुलीमालने नऊशे नव्याण्णव लोकांची हत्या केली आणि शेवटची हत्या जी होती ते सावज होतं, ते त्यांना buddha सापडले. आणि मग ते बुद्धांकडे, बुद्धांना त्यांनी थांबवलं की तुम्ही तुझी मी हत्या केल्यानंतर माझा हा संकल्प पुरा होणार आहे, तर शेवटची इच्छा सांग तुझी. भगवंतांनी सांगितलं की बघ, हे झाडाचे पानं तोडून आण. मग तो जातो, पटकन पानं तोडून आणतो. ते म्हणे अरे अजून झालं नाही, हे पुन्हा जोडून ये. आणि तो जोडायला जातो, ते जोडले जात नाही. आणि मग buddha त्याला उपदेश देतात की अरे बघ, ज्याला आपल्याला जीवन देण्याचा अधिकार नाही त्याला मारण्याचा काय अधिकार आहे. आणि तो जाग येते त्याला की अरे हे खरंच आहे, म्हणजे तो वर्तमानात येतो, जाग येते त्याला. आणि ती जाग आल्यानंतर मग भगवान त्याला अं, व्यवस्थितपणे समजून सांगतात, तो भिक्षू बनतो. आणि भिक्षू बनल्यानंतर ज्या वेळेला तो गावात भिक्षाटनाला जातो, लोक त्याला दगड मारतात, अं, त्रास देतात, तर तो मनात आठवतो की अरे अकुशल कर्म फार भयानक असतं बाबा, म्हणजे आता अकुशल करणं शक्यच नाही, अकुशल केलं फार त्रासदायक आहे, तर मग काय केलं पाहिजे, मी कुशल म्हणजे मी त्याला मैत्री देईल, करुणेचा अभ्यास करेल. तर ते जे अकुशल कर्म आहे ते अकुशल कर्म त्याच्या कुशल कर्माचं कारण बनलं. पण का बनलं? जसाही तो वर्तमानात आला, बुद्धांनी त्याला सांगितलं की अरे बघ, आपण ज्याला जीवनदान नाही देऊ शकत त्याला मारण्याचा काय अधिकार आहे. आणि तो जाग आली त्याला, तर तो पच्चुपन्ना धम्मा वर्तमानात आला की त्याच, आणि त्यांनी ते चिंतन केलं तर त्याचं अकुशल कर्म कुशल कर्माचं कारण बनलं. तो मैत्री द्यायला लागला, करुणा करायला लागला, आणि असं कुशल करत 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 तीच कुशल कर्म त्याच्या निर्वाणाचं कारण बनली, अनंत झाला तो. इतकं मोठं उदाहरण आहे भगवंताच्या जीवनाचं. आणि हे का तर पच्चुपन्ना धम्मा हा कसा चित्त आणि कर्म याच्यावर इफेक्ट करतो हे बुद्धांना जे अनुभवात आलं होतं ते त्यांनी प्रॅक्टिकल मध्ये. आता दुसरं उदाहरण सांगतो. कुशल कर्म अकुशल कर्माचं कसं कारण म्हणतं? समजा एक फुलपाखरू आहे, अगदी नाजूक आहे, आपल्याला खूप भावलं ते, आवडतंय, आणि ते एका डिंकावर चिकटलं. आपल्याला वाटतं की याला आपण बाहेर काढायला पाहिजे, जीवदान द्यायला पाहिजे, आणि आपण गेलो तिथं आणि ते त्याला त्या डिंकातून बाहेर काढायला गेलो तर त्याचे पंखच आपल्या हातात आले. आणि मग आपल्याला अरे होतं की अरे इतकं छान फुलपाखरू होतं, आपण त्याला जीवनदान द्यायच्या ऐवजी त्याचे पंखच हे आले. मग आता हे का आले? कारण सजग नव्हता, अवेअर नव्हता, वर्तमानात नव्हता, बेहोशीत त्यांनी ते पकडलं आणि त्याचं, आणि मग मनात दुःख जागतं, स्वतःबद्दल गिल्ट जागतो की अरे काय केलं मी. आणि असं करत करत अजून एखादी घटना घडते, त्या याच्यामध्ये अजून आपण अकुशल करतो, अजून अकुशल, मग त्याच्याप्रती पुन्हा गिल्ट जागते, द्वेष जागतो. असं करत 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 तेच कुशल कर्म आपल्या अकुशल कर्माचं कारण बनलं. का बनलं? कारण आपण वर्तमानात नव्हतो. तर पच्चूपन्ना धम्मा जर वर्तमानात आला आणि कुशल कर्म करतोय आणि कुशल कर्म करत राहिला, त्याच्याप्रती सजग आहे की अरे कुशल आहे, awareness ने केलं, पुन्हा तेच कुशल कर्म त्याच्या कुशलचं कारण म्हणल, पुन्हा तो कुशल करत जाईल, पुन्हा कुशल करत जाईल, ते तेच कुशल कर्म त्याच्या अव्यक्तचं कारण म्हणल. पण जर तो गिल्टमध्ये राहिला, त्रासात राहिला, त्याने ॲक्सेप्टन्स नाही आला, कारण पच्चूपन्ना धम्मा वर्तमानाचा गुण आहे ॲक्सेप्ट करणे, त्याला ॲक्सेप्ट नाही केलं की ओके ह्यावेळेचं हे सत्य, असं फुलपाखरू माझ्याकडून त्याची हत्या झाली, आता मी पुढे मी प्रयत्न करेल, सजग राहील, मी करणार नाही, वर्तमानात आला तो, ॲक्सेप्ट केलं तर ते अकुशल जरी असेल तर त्याच्या कुशलचं कारण म्हणेल. पण तो जर सजग नाही राहिला, ते अकुशल कर्म वाढत जाऊन वाढत जाऊन इतकं वाढत जाईल का ते अव्यक्त म्हणजे अज्ञानाचं कारण बनेल. तर म्हणून ह्या हा जो पच्चूपन्ना धम्मा आहे, वर्तमान आहे, त्याचे जे गुण आहे ॲक्सेप्ट करणे, ॲक्सेप्ट केल्यानंतर करेक्टिव्ह ॲक्शन मध्ये त्याचं रूपांतर करणे, योग्य कृती करणे, आणि योग्य कृती केली की कुशल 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 करत करत अव्यक्तकड जाणे, म्हणजे निर्वाण अवस्थेकडे, दुःखमुक्तीपर्यंत पोहोचणे, आपल्या दुःखाचं विमोचन करण्याच्या अवस्थेत पोहोचणे, आपलंही भलं करून घेणे, इतरांच्या भल्याचं कारण बनणे, हे वर्तमानात आल्याने होणार आहे. आणि नुसतं वर्तमानात आल्याने नाही, तर भगवंतांनी त्यासाठी चार आर्य सत्यामध्ये जो आर्य अष्टांगिक मार्ग सांगितला, वर्तमानात आल्यावर चिंतन काय करायचंय, तर या अष्टांगिक मार्गाचं चिंतन, सम्यक दृष्टिकोन ठेवला, सम्यक चिंतन केलं, सम्यक वाणी ठेवली, सम्यक व्यायाम केला, सम्यक कर्म केले, सम्यक सजगतेचा अभ्यास केला, सम्यक समाधीचा अभ्यास केला. सम्यक म्हणजे बॅलन्स, योग्य.
आपलंही भलं इतरांचं भलं ज्याच्यात सामावलेलं आहे, अशा दृष्टीने तो प्रत्येक गोष्टीचं चिंतन करत, कॉन्टम्प्लेट करत राहिला वर्तमानात आल्यानंतर, तर ते स्वतःच्या सुखाचं कारण बनणार आहे, इतरांच्याही सुखाचं कारण बनणार आहे आणि या एन्व्हायरमेंटच्या, निसर्गाच्याही भल्यासाठी तो काम करणार आहे. तर अशा रीतीने हे जे पाच नियम आहे मनुष्य मात्रावर अतिशय प्रभावीपणे काम करत आहे आणि त्याची जाणीव झाली की त्याला दुःखातून बाहेर यायला मदत होते, जाणीव नाही झाली तर तो दुःखात पडतोय हे समजण्यासाठी अत्यंत आवश्यक आहे. हे आपण समजून घेतले पाहिजे आणि नुसतं समजून घेऊन गरजेचं नाही, तर त्याच्यावर एक एक क्षण जितकं जमेल तितकं कृती करत करत दुःखाच्या बाहेर येण्याचं आपण काम केलं पाहिजे. इतरांच्या सुखाचं, आपल्या सुखाचं आपण काम केलं पाहिजे, एवढंच मला वाटतं.